दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या 2 वर्षांपासून रोहिले येथे लघु पाटबंधारा होणार म्हणून स्थानिक जमीन मालकांच्या परवानगीशिवाय मोजणी करण्याचा निर्णय लघु पाटबंधारे विभागाने घेतलाय. मात्र या प्रकल्पात नागरिकांच्या जमिनी जात असून त्यात शेतकरी भूमिहीन होणार आहेत. याबाबत कुठलीही सूचना आणि कल्पना न देता जमिनी लुटण्याचा प्रकार होत असल्याचं बोललं जात आहे. तर ग्रामस्थांच्या खोट्या सह्या घेऊन होणाऱ्या या प्रकल्पाला आमचा विरोध असून प्रकल्प झाल्यास आम्ही भूमिहीन होऊ, आम्हाला जगण्याचं दुसरं साधन नाही असंही त्यांनी सांगितलंय. तसेच मयत शेतकऱ्याचं बनावट संमतीपत्र ज्यांनी बनवलं त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी सांगितलं.
नंबर 106. माझं म्हणणं हेच आहे की जर तुम्ही हे संमतीपत्र बनवले, याच्यात मी स्वतः हयात असताना माझ्या नावची खोटी सही आहे, बरोबर? जे मयत लोक आहेत त्यांचे 2019ला यांनी संमतीपत्र बनवली, ती मयत 71-76ची, त्याचे पुरावे आमच्याकडे, त्यांचे मृत्यूचे प्रमाणपत्र आहे आणि त्यांचे वारस आमच्या सोबत आहे. दुसरी गोष्ट, याची चौकशी झाली पाहिजे. कोण सरकारी अधिकारी याच्यात जिम्मेदार आहे, कोण कोण आहे, ते पूर्ण सस्पेंड झाले पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही हयात असताना आमच्या खोट्या सह्या कोणी केल्या त्याची पण चौकशी झाली पाहिजे. हा प्रकल्प कसा त्यांनी बनवला, शासनाने कशी मंजुरी दिली याला, याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे.
माझे नाव दिनकर तुकाराम तिरमे. आम्ही रोहिले गावचे रहिवासी असून आम्हाला लोकसंख्येप्रमाणे एकदम कमी कमी शेती राहिलेली आहे आणि तेवढी जर शेती हे शेत गावकऱ्यांच्या काही गावकऱ्यांच्या आग्रहास्तव जर तुम्ही धरण जर बांधलं तर जमीन जर त्या पाण्यामध्ये गेली तर पूर्ण आम्ही भूमिहीन होणार आहे. आणि दुसरं साधन जगायचं का कुठे साधन नाही. शेतकऱ्याजवळ पैसे नसल्यामुळं आज जमीन घ्यायला त्या शेतकऱ्याची ताकद होत नाही कुठेही बी. हो, तरी आमचा पूर्णपणे या प्रकल्पाला विरोध आहे. दुसरी गोष्ट अशी का आमच्याजवळ 2 किलोमीटरवर काश्यपी प्रकल्प आहे, त्याच्यापेक्षा गव्हर्नमेंटनी ते कश्यपीचं पाणी आमच्या गावाला आणून त्या शेतीला पुरवावं अशी आमची विनंती आहे.
मी रघुनाथ गंगाधर भोर. माझी जमीन अगोदरही बी जायले, आताही जाऊ राहिली, त्याच्यामुळं मला द्यायचं नाही. माझा गट नंबर आहे 493. त्याच्यामुळं आता ती जमीन जाते ना, आता इथं 67, 68, 77 गट नंबर जातो आहे माझा. पहिले भूमी आम्ही आदिवासी लोक आहे, यांना डायरेक्ट भूमी कोणता असा कायदा आहे का भूमिहीन करायचा बुवा आदिवासी पूर्ण यांना? ते याची चौकशी झाली पाहिजे. आमचे खुया मेलेले आहेत, त्यांच्या खोट्या सध्या सह्या घेतलेल्या आहे, आम्ही त्यांचे वारस आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
हां, त्याची चौकशी करा पहिली.
आणि 2 तारखेला मोजणी दाखल ती होता कामा नये असं सांग.
हां, 2 तारखेला ही जी मोजणी होती ती होता कामा नये. आम्हाला त्याची पाहिजे चौकशीची पाहिजे.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.